मराठवाड्यातलं प्रमुख पीक असणाऱ्या soybean पिकाला या पावसाचा मोठा फटका बसलाय. गेल्या 2 ते 3 दिवसात सर्वत्र झालेल्या मुसळधार पावसामुळे सोयाबीनच्या शेतात गुडघाभर पाणी साचलंय आणि dharashiv च्या tadwala शिवारामध्ये soybean पीक सडायच्या अवस्थेत आहे. शेतामध्ये सर्वत्र पाणी असल्यानं पिकाची पानगळ झाली असून शेंगा सडायला सुरुवात झाली आहे. अजूनही नुकसानीचे पंचनामे झालेले नाहीयेत आणि त्यामुळे तत्काळ पंचनामे करून मदत मिळावी अशी मागणी शेतकरी करतायत. सोयाबीनच्या शेतातून आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
आपण सोयाबीनच्या शेतात आहोत. गेल्या 3 ते 4 दिवसात जो पाऊस झालाय त्याचा परिणाम आपण पाहतोय की सोयाबीनच्या शेताला अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलंय. या शेतामध्ये जवळपास गुडघ्याभर इतकं पाणी साचलेलं आहे. त्यामुळे आता हे soybean पानगळ झालेले आहे आणि शेंगा सडायला सुद्धा काही ठिकाणी आता सुरुवात झालेली आहे.
जे आपला tadwala गावचा 4-5 हजार हेक्टरचं शिवार आहे, ते पूर्ण पाणी खाली गेलेलं आहे. आपण जी म्हणतो नदीकाठ, नदीकाठचं तर नाही, रोडच्या कड्याचं शिवार आहे, तरी इथं एवढं पाणी आहे. नदीकाठची तर कशी कंडिशन असेल बाबा. ऊस हे ते 100% जवळ हे काहीच नाही, उपयोगच नाही, नासून चाललंय सर.
तुमचं इथं सरकारकडनं काय पंचनामे झाले का? कुणी आलतं का शेतावर?
नाही नाही नाही, शेतावर कोणीच आलं नाही आमच्याकडे. सरकारी अधिकारी एक बी आला नाही आमच्याकडे, कुणीच नाही, अजिबात कोण आलं नाही. आमची नुकसान झाली तरी आमच्याकडे यायच्या परवानगी नाही त्यांची. नुसतं रोडवर गावात यायचं आणि जायचं निघून, पंचनामा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
किती नुकसान आहे शेतकऱ्याचं एकरी?
एकरी 50,000.
अजूनही पंचनामे झालेले नाही. तात्काळ पंचनामे करून मदत मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. अप्पासाहेब shirke, ABP Majha, Dharashiv.